Lokbodh News, समस्या तुमची, बातमी आमची.
करमाळा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मोठा धक्का. काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या मार्गावर. साठे गटात फूट पडण्याची शक्यता. माढा तालुक्यातील बिटरगाव येथे करमाळा विधानसभा निवडणूक 2024 विचार विनिमय करण्यासाठी माढा तालुक्यातील करमाळा विधानसभा मतदारसंघासाठी जोडलेल्या माढा तालुक्यातील 36 गावातील काँग्रेस पार्टीच्या व साठे गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार्टीचे मार्गदर्शक ॲडव्होकेट बी.डी. पाटील यांच्या उपस्थितीत बिटरगाव येथे संपन्न झाला. या मेळाव्याच्या सुरुवातीला सोलापूर जिल्ह्याचे सहकार महर्षी गणपतराव साठे व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करमाळा तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष अमरजीत पाटील यांनी करताना सांगितले की, आम्ही माढा तालुक्यातील हे 36 गावे गेले 3 विधानसभा निवडणुकीसाठी जोडलेले असताना आम्ही प्रामाणिकपणे काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा आदेश मानून आघाडीचा धर्म पाळत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्यात सिंहाचा वाटा उचलला होता. परंतु हा उमेदवार निवडून गेल्यानंतर सातत्याने आमच्या पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर अन्याय करण्याचा प्रयत्न केला. यानंतर नाडी लोणीचे उपसरपंच काका नाडकर, घाटण्याचे दीपक पाटील, बिटरगाव सोसायटीचे चेअरमन व सत्कुर्मदा सहकारी साखर कारखान्याचे संचालक काका पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, करमाळा मतदारसंघात आम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींकडून आमच्या पार्टीतील कार्यकर्त्यांवर होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची भूमिका घेणार आहे. यानंतर पिंपळखुटेचे सरपंच व श्री संत कुर्मदास सहकारी साखर कारखान्याचे संचालक विजयसिंग पाटील यांनी विचार व्यक्त करताना सांगितले की, माढा तालुक्यातील करमाळा विधानसभा मतदारसंघासाठी जोडलेल्या 36 गावातून आम्ही साठे पार्टीचा व काँग्रेस कार्यपक्षाचा आदेश म्हणून प्रामाणिकपणे आजपर्यंत काम केले. परंतु आमच्या कार्यकर्त्यांच्या ज्या गावात सत्ता आहेत त्या गावात जाणून बुजून या लोकप्रतिनिधींनी विकास कामासाठी अडवणूक केली. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या विविध गावच्या कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केले. आतापर्यंत करमाळा विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेला उमेदवार हा 2 ते 5 हजार मताधिक्याच्या फरकाने विजयी होताना दिसत आहे. या करमाळा तालुक्यातील काँग्रेस पार्टीची व साठे गटाचे बहुतांश ग्रामपंचायतवर निर्विवाद असून अंदाजे 15 ते 20 हजार मतदान हे साठे पार्टीचे आहे.
या मेळाव्यामधून दादा माळी, सारंग पाटील कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, आजपर्यंत काँग्रेस पक्षाने व साठे पार्टीने महाविकास आघाडीला मतदान करून या मतदारसंघातील उमेदवार विजयी करण्यात सिंहाचा वाटा आहे. परंतु निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींकडून काँग्रेस पक्षाच्या व साठे पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या कामाची अडवणूक केली जात असल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडावे अशी मागणी कार्यकर्त्यांनी या मेळाव्यातून केली आहे. यावेळी उपस्थित साठे पार्टीचे मार्गदर्शक ॲडव्होकेट बी. डी. पाटील यांच्यासह संत कुर्मदास सहकारी कारखान्याचे संचालक संध्याराणी खरात, भालचंद्र पाटील, पिंपळखुटेचे सरपंच प्रतिनिधी भैयासाहेब पाटील, तळवडेचे माजी सरपंच काकासाहेब पाटील, ढवळसचे चंद्रशेखर चव्हाण, नाडीचे धनाजी खरात, म्हैसगावचे विलास जगताप, नामदेव खारे, अंबडचे अर्जुन कदम, लव्हेचे सुभाष पाटील, मुंगशीचे माजी सरपंच वीराप्पा महाडिक, विलास पाटील, कव्हे रोपलेचे मुलानी, गवळेवाडीचे दत्तात्रय गवळी, जाखलेचे दत्तात्रय पवार, चौबे पिंपरीचे प्रभू बनसोडे, मरिबा सुकले, दत्तू खताळ, पिंपळखुंटेचे संतोष बोराटे, विक्रमसिंग पाटील, कव्हेचे राजाभाऊ ताकमोगे, घाटणेचे दीपक पाटील, आकुलगावचे आनंदराव पाटील, लोणीचे अरुण भागवत, गणेश नाडकर, उपळवटेचे सरपंच बालाजी गरड, लोणीचे सरपंच भाऊसाहेब शिंदे, बारलोणीचे सरपंच सचिन आतकर, मुंगशीचे सरपंच सूर्यकांत महाडिक, लव्हेचे पंडित काळे, विलास पाटील, शिंदेवाडीचे अशोक शिंदे, आप्पासाहेब शिंदे, कव्हेचे अण्णासाहेब ताकमोगे, मोहन चोपडे, ढवळसचे चंदू गुरुजी, भोसरेचे नंदकुमार घोरपडे, महादेववाडीचे सतीश मोटे इत्यादी विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन तसेच साठे गटाचे कार्यकर्ते साधारणतः 2 ते 2,500 बहुसंख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकबोध न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.